महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कृती समितीतर्फे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा विविध मागण्यांसाठी 5 डिसेंबरपासून बेमुदत संप सुरू आहे. मानधन नको, वेतन द्या, सरकारी सेवेत सामावून घ्या. मागील काही वर्षापासून अंगणवाडी सेविकांचे काम मोबाईलवर सुरू आहे. उपलब्ध माहिती भरणे, डेटाची नोंद करणे, मुलांची माहिती, पोषण आहारासंदर्भातील तपशील मोबाईलवर भरावे लागतात. मात्र कामाच्या मानाने मानधन अतिशय कमी मिळते अशी भावना आहे. यासह विविध मागण्यांसाठी आज पंढरपुरात अंगणवाडी सेविकांनी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून पंढरपूर पंचायत समिती तसेच तहसील कार्यालयावर मोर्चा काढला. यावेळी बोलताना अंगणवाडी सेविका संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आपली भूमिका मांडली.
नमस्कार, मी अंगणवाडी सेविका संगीता कालिदास पाखरे, खडतरे गल्ली इथे कार्यरत गेले 11 वर्ष झालं मी कार्यरत आहे. तरी आम्हाला प्रत्येक वेळेस ज्या वेळेस आम्ही मोर्चा करतोय, संपावर येतोय, त्याच्याशिवाय आम्हाला काही मिळतच नाही. मग आमच्या अंगणवाडीलाच असं का? हा आमचा मूळ म्हणजे सांगण्याचा हेतू आमचा हा आहे. आणि आम्हाला मानधन वाढ जर त्या वेळेस गेल्यानंतर तुटकी फुटकं तुटकं फुटकं समजतात आम्हाला. आणि आमच्याकडून काम तर सगळं तळागाळातून काम आमच्याशिवाय तर होत नाही, पण तुटकं फुटकं असं समजतात आम्हाला. जर त्या वेळेस 1000 द्या, 500 द्या, 1000, 500, 1500 अशी वाढ करते, असं का करून घेतात सरकारला? हे सरकारला कळायला हवं. आणि हे सरकारला कळण्यासाठी आम्ही आज 38 दिवस झालं आम्ही सरकारबरोबर लढतोय, तरी सुद्धा आमचा काही विचार केला नाही. आमच्या मागण्या, प्रमुख मागण्या एवढ्याच आहेत की आम्हाला मानधन नको आहे, वेतन हवं आहे, ग्रॅज्युएटी हवी आहे, पेन्सिल हवी आहे.
आणि मंत्री महोदयांना आमची विनंती आहे की
आजकाल मुलांना कुणीही सांभाळत नाही. आज आमच्याजवळ आमचं जीवन आहे तोपर्यंत, आमच्या अंगात रक्त आहे तोपर्यंत आम्ही करू शकतो. आजकालची मुलं आईला सांभाळू शकत नाही. आम्हाला पेन्सिल पण नाही मिळाल्यानंतर 1 लाख रुपये देतात, ती पण त्यांच्या मागं लागून लागून घ्यावं लागते, त्याच्यातही आमचं काही भागत नाही. नंतरचा आमचा विचार काय केलाय का सरकारने? त्यासाठी आम्हाला पेन्सिल ही हवीच आहे. आमचं आंदोलन जोपर्यंत आमच्या मागण्या होत नाहीत, आता दीड महिना झाला आणि ह्या अंगणवाडीमध्ये जास्तीत जास्त महिला, परित्यक्त महिला आणि विधवा महिला आहेत.
तोपर्यंत आमचं आंदोलन मागं नाही. आम्ही समाजातील कुपोषण दूर करतोय, मग आमच्या घरातलं पण कुपोषण दूर व्हायला हवं ना.
तर परित्यक्त महिला, विधवा महिलांचं कसं असतंय, फक्त त्यांच्या एकट्यावर घर चालतंय. ज्यांना ज्यांना 2 मुलं 3 मुलं आहेत ती सांभाळायची, त्यांच्या मुलांची शिक्षण करायची. एका
डिसेंबरपासून आम्ही संपावर आहोत. आमच्या बायका संपात तर किती किती तिघी जणी हयात गेल्या, पण ह्या सरकारला काही जाग आली नाही. आमच्या मुख्य मागण्या काय आहेत? मानधन नको, वेतन हवं. आम्हाला मोबाईल म्हणले, नवीन मोबाईल दिला नाही. नाही नाही, रिटायर झालेल्या बायकांसाठी आम्ही त्या बायकांसाठी 100 रुपयापासून त्या बायका काम करतात, त्यांना पेन्शन मिळालीच पाहिजे, ग्रॅज्युटी मिळाली पाहिजे, नवीन मिळाले पाहिजे आणि मानधन नको, वेतन हवे, ही आमची मुख्य मागणी आहे. तरी पण सरकारला जाग येईना. आमच्या 3 बायका मयत झाल्या तरी पण ह्या सरकारला जाग आली नाही. म्हणून तर आम्ही हे सगळ्यांचं ऐकून की हा पंढरपुरात तहसील कार्यापर्यंत हा मोर्चा न्यायचा आणि आमच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही संप बंद करणार नाही. आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही अक्षरशः इलेक्शनला ह्या 2 लाख अंगणवाडी सेविका मतदानावर बहिष्कार टाकणार आहोत. त्यामुळे सरकारला हे मान्य करावंच लागेल. आमदाराच्या सुद्धा दारात बसणार आहे. आणि एक म्हणलं
मुख्यमंत्र्यांपर्यंत पाय धरलेत लोकांनी.
बायकांनी काय काय मुख्यमंत्र्याच्या पायावर लोळण घातलं तरी सुद्धा ह्या सरकारला जाग येईना. मग आता ह्या सरकारचं
आमच्या कुठल्याही मागण्या मान्य केलेल्या नाहीत, त्यामुळे आम्हाला ही मोर्चा काढण्याची वेळ आलेली आहे. तरी आमच्या 2 बायकांचं मयत झालेलं आहे या मोर्चामध्ये. नागपूरच्या मोर्चामध्ये आम्हाला आश्वासन दिलं काहीतरी करतो, त्याला पण त्यांनी काही केलेलं नाही. नुसते ह्यांचे आश्वासन आश्वासन ऐकत ऐकत आम्हाला कंटाळा आलेला आहे. आणि आमचे सगळ्यांची महिलांची पोटं हातावरली आहेत, तरीसुद्धा या सरकारला जाग येत नाही. आम्ही आता असं ठरवलंय की आता जर आम्हाला ह्यांनी काही मान्य केलेलं नाही तर पुढच्या इलेक्शनला आम्ही बहिष्कार टाकणार आहे. प्रमुख मागणी आमच्या मानधन नको, वेतन हवे, पेन्शन, ग्रॅज्युएटी हे आमच्या मागण्या आहेत. मानधनात वाढ पाहिजे.